इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातलं इंदिरा गांधी रुग्णालय हे सर्वसामान्य जनतेसाठी आधार म्हणून बनवलेलं आहे. राज्याचे आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांनी आज रुग्णालयाला भेट देऊन संपूर्ण रुग्णालयाची पाहणी केली आणि आढावा घेऊन बैठक घेण्यात आली. यावेळी प्रत्येक रुग्णाला कोणकोणते उपचार होतात याची माहिती घेतली. रुग्णालय प्रशासनाला योग्य त्या सूचना केल्या. यावेळी आरोग्यमंत्री यांना भेटण्यासाठी हार बुके देण्यासाठी कार्यकर्त्यांनी रुग्णालयात एकच गोंधळ केला होता. कोल्हापूर जिल्ह्यातल्या छत्रपती प्रमिला राजे तथा सी पी आर रुग्णालयात जिल्हा आणि जिल्हा बाहेरील रुग्णांवर मोठ्या प्रमाणात उपचार केले जातात. इचलकरंजी शहरातल्या इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये सुद्धा सध्या सर्व उपचार सुरू झाले आहेत. तीनशे बेडचं हे रुग्णालय रुग्णांना जीवदान देत आहे. राज्याचे आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांनी आज रुग्णालयाला भेट दिली. यावेळी त्यांनी संपूर्ण रुग्णालयाची पाहणी केली. यामध्ये एक्सरे विभाग, lab, O P D, operation theatre, I C यूची पाहणी केली. तसंच डायलिसिस विभागाचं उद्घाटन करण्यात आलं. त्याचबरोबर रुग्णालयामध्ये जाऊन रुग्णांची विचारपूस केली आणि रुग्णांना आधार दिला. मंत्री प्रकाश आबिटकर यांचं स्वागत करण्यासाठी रुग्णालयाचे सर्व डॉक्टर्स, सिस्टर्स आणि इतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसंच मंत्री येणार असल्याचं समजताच शहरातले सर्व राजकीय नेते त्यांचं शाल, बुके, हार घालून रुग्णालयामध्ये स्वागत करण्यासाठी उपस्थित राहिले आणि एकच गोंधळ घातला. इचलकरंजी शहर हे मँचेस्टर नगरी म्हणून ओळखलं जातं. त्यामुळं या ठिकाणी कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. कामगार उपचार करण्यासाठी रुग्णालयात येत असतात. लवकरच या ठिकाणी मेडिकल कॉलेज सुरू करण्याची ग्वाही मंत्री प्रकाश आबिटकर यांनी आमदार राहुल आवाडे यांना दिली. त्याचबरोबर विविध संघटनांनी आणि राजकीय नेत्यांनी मंत्री प्रकाश आबिटकर यांना निवेदनाद्वारे आपली मागणी आणि त्या निवेदनाची दखल आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी घेतली आहे. रुग्णालय पाहत असताना इतकं स्वच्छ सुंदर रुग्णालय आहे. या ठिकाणी सर्व सोयी सुविधा दिल्या जातील. इथून पुढं जो निधी लागेल तो देऊ आणि सर्व प्रकारच्या रुग्णांवर ऑपरेशन या ठिकाणी होतील. तसंच जो स्टाफ कमी या ठिकाणी आहे या ठिकाणी डॉक्टर, सिस्टर्स दिले जातील अशी ग्वाही मंत्री प्रकाश आबिटकर यांनी शिष्टमंडळाला दिली आहे. यावेळी आमदार राहुल आवाडे, माजी शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, अशोक स्वामी, पैलवान अमृतमामा भोसले, रवी रजपुते, इक्बाल कलावंत, भाऊसो आवळे यांच्यासह इंदिरा गांधी रुग्णालयातले डॉक्टर्स, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.